दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. भिवापूर महामार्गावर मा दुर्गा ट्रॅव्हल्स व टिप्परचा तासजवळ अपघात होऊन 4 जणांचा मृत्यू तर 20 जण जखमी झाल्याची घटना आज 5 सप्टेंबर गुरुवारला सकाळी 11:30 वाजताच्या सुमारास घडली आहे. सदर घटनेमुळे परिसरात खळबळ माजल्यामुळे घटनास्थळी नागरिकांची गर्दी उसळली आहे. भिवापूर येथील आमचे प्रतिनिधी राजू जुंभाळकर यांच्याद्वारे प्राप्त झालेल्या माहितीनुसार तास येथे ट्रक क्रमांक MH 31 AP 2966 हा ट्रक घटनास्थळी उभा असताना नागपूरकडून येणारी मा दुर्गा ट्रॅव्हल्सच्या चालकाने भरधाव वेगाने ट्रॅव्हल्स चालवीत ट्रकला जबर ठोस मारली. या ट्रक पलटला तर ट्रॅव्हल्सचा समोरील भाग क्षतिग्रस्त झाला. सदरच्या अपघातात मृतकाचे शव जेसीबीच्या सहाय्याने काढावे लागले. अपघातात 4 जणांचा मृत्यू झाला असून यात तिघे जण पुरुष तर एका महिलेचा समावेश आहे. मृतकामध्ये भिवापूर येथील 35 वर्षीय सुरेखा प्रशांत ताजने तसेच कन्हाळगाव तालुका सिंदेवाही येथील 14 वर्षीय नैतिक जितेंद्र माडावी याचा समावेश असून मृतकामधील दोघांची ओळख पटायची आहे. जखमी 22 जणांपैकी काही गंभीर जखमी तर काही किरकोळ जखमी आहे. अपघाताची माहिती मिळताच ठाणेदार जयप्रकाश निर्मल आपल्या पोलीस ताफ्यासह घटनास्थळी धाव घेतली व मृतक व जखमी व्यक्तींना मदत पुरवण्याचे काम पोलीस करीत आहे.